घोडनदी बंधाऱ्यावरून ट्रॅक्टर नदीत कोसळून अल्पवयीन मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्घटना शिरूर तालुक्यातील पिंपळसुटी इथं घडली. शुभम राजू धायगुडे, वयवर्ष 14, राहणार हंगेवाडी, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर असं मृत्युमुखी पडलेल्या अल्पवयीन मुलाचं नाव आहे. या दुर्घटनेबाबत समजलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक 4 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजेच्या दरम्यान भानुदास धायगुडे हे ट्रॅक्टर घेऊन हंगेवाडी येथून पिंपळसुटीकडे येत होते. ट्रॅक्टरमध्ये शुभम बसला होता. घोडनदीवरील अरुंद कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरून जात असताना चालकाचं नियंत्रण सुटून दुथडी भरून वाहत असलेल्या नदीत ट्रॅक्टर कोसळला. भानुदास धायगुडे पोहून काही अंतरावर बाहेर निघाले. शुभम ट्रॅक्टरच्या मडगाडमध्ये अडकून ट्रॅक्टरबरोबर नदीच्या तळाला गेला. घटनेची माहिती मिळताच पिंपळसुटी, शिरसगाव, हंगेवाडी, कोळपेमळा येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या सहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्यात आला. शुभमचा मृतदेह ट्रॅक्टरमध्ये अडकलेला दिसून आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.